मराठवाड्यामध्ये हे मोठं संकट आलेलं आहे. हा अतिवृष्टीमुळे घडलेल्या घटनेमुळे आमचा शेतकरी हा बाधित झालेला आहे. ह्या महापुरामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना अनेक शेतं वाहून गेलेली आहेत, जमीन खरडून गेलेली आहे, लोकांची गुरं गोठा सर्व नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणून ह्या सर्व शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका राज्य शासनाच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनी सर्व मंडळींनी मदतीची घोषणा करून सुरुवात सुद्धा केली. दुर्दैवाने पुन्हा एकदा मोठा पाऊस पडला आणि पुन्हा एकदा महापूर आला. त्यामध्ये अनेक नुकसान होत असताना शासनाच्या वतीने योग्य ती मदत केली जात आहेच, पण त्याच्या पलीकडे एक सामाजिक बांधिलकी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिकवण दिली, आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण दिली, त्या पद्धतीनं आम्ही 80% समाज परिनिष्ठित राजकारण करतो, त्यातून आम्ही ही सामाजिक बांधिलकी जपतोय. आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला स्वतः कोकणातून या ठिकाणी पाठवलेलं आहे. एक मदतीचा हात द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. आम्हाला जाणीव आहे ही मदत पुरेशी नाही, ही मदत नक्कीच अपुरी राहणार आहे, पण तरी एक त्यांना खारीचा हात मदत करावी ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आम्ही कालपासून या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दौऱ्यामध्ये आहोत. काल सुद्धा माननीय जिल्हाधिकारी घुगे मॅडमची आम्ही भेट घेतली. शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल, विमा कंपनीबद्दल अनेक समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. आज आम्ही या ठिकाणी आलो. आल्यानंतर ही पुलाची अवस्था, तिथं असलेली परिस्थिती ही सर्व कथन केलेली आहे. मला नक्की विश्वास आहे की असणारे पंचनामे, असणाऱ्या गोष्टी ताबडतोब मिळणार नाही आहेत, पण त्यासंबंधीचा योग्य तो पंचनामा अहवाल तयार करून तातडीने पुढील काही काळामध्ये त्याची तरतूद होईल अशी आमची भूमिका आहे. आज या ठिकाणी आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असल्या कुटुंबांना मदत करण्याची भूमिका आम्ही घेतली. तर अडचणी असू शकतात, काही त्रुटी असू शकतात, आम्ही नाकारत नाही आहे. या समजा त्रुटी अडचणी नजरेमध्ये आपण आणून दिल्यात, आपल्या माध्यमातून लोकांनी आणून दिल्या, तर आमचे सर्व हे लोकप्रतिनिधी पदाधिकारी जे जे कुठल्या पक्षाचे असू दे, संस्थेचे असू दे, ही सर्व मंडळी या संबंधीचा योग्य ती माहिती जसं जसं जिल्हाधिकारींकडे दिलं जाईल. आता येता येता आम्ही जळकोटला होतो, त्या ठिकाणी आम्ही उपजिल्हाधिकारी, तहसीलदार जो जो भेटतो त्यांच्याशी आमचा संवाद चालू आहे. जसं माहिती येईल तसं तरी आता इथं मला वाटतं विषय मांडला याचा नरेगाचा, आता सन्माननीय मंत्री भरत गोगावले साहेब त्यांच्याशी आम्ही संवाद साधतो. जे जे मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून मदतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि पालकमंत्री आज जे इथे शिवेंद्रराजे भोसले लातूरला आहे, त्या धाराशिवला प्रताप सरनाईक, ह्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही मदत घेतली. चर्चा झाली या बाबतीमध्ये. शेतमजूर राहायला कुठं आहे, तिथून काही 200 किलोमीटर तर नाही आहे. शेतमजूर राहणार त्या भाग परिसरातला अशी मला माहिती मिळाली, तर त्यालाही मदत दिली जाते, मदत दिली जाणार, विश्वास ठेवा.
धन्यवाद.
असा निर्णय याआधी अनेकदा झालेला आहे. कर्जमुक्तीबद्दल जो काय निर्णय पुढचा तुम्हाला अभिप्रेत आहे तो त्या त्या टप्प्यामध्ये होईल. आज माझं एक कार्यकर्ता म्हणून मी इथं आलेला आहे. तुमच्या भावना आमच्या नेत्यांपर्यंत पोहोचवणं आणि सरकारमधून काम करून घेणं हे माझं कर्तव्य.
हो, तरी पण
तर जे जे आहे त्या त्या तरतुदी तुम्ही होणार आहे. तुमच्यावरती आलेल्या महापुरामध्ये संसदेचे मुख्य नेते आमचे शिंदे साहेबांनी आणि मी या ठिकाणी आलेलो आहे. सर्व मंडळी आलेली आहे. एक खारीचा वाटा, छोटीशी भेट म्हणून आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. मला जाणीव आहे की हे पूर्वी शासनाच्या वतीने जी काय मदत आहे ती आपल्याला केली जाणार आहे. आणि नुकते जिल्हाधिकारी वारंवार भेटलो होतो, त्यांचे पंचनामे झाले, त्यांचे झाले, हे सगळं व्यवस्थित करून तुम्हाला उपयोग केली जाईल ही आमची भूमिका आहे. छोटीशी
इकडे बघा असं इकडे.
छोटीशी मदत केली. हे मोठं संकट आलेलं आहे. हा अतिवृष्टीमुळे घडलेल्या घटनेमुळे आमचा शेतकरी हा बाधित झालेला आहे. या महापुरामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना अनेक शेतं वाहून गेलेली आहेत, जमीन खरडून गेलेली आहे.